नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण श्रावण सोमवार विशेष जी शिवमूठ वाहिली जाते तर ती का वाहिली जाते, यामागची नेमकी कथा काय आहे तर ती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावण म्हटलं की श्रावणी सोमवार हा सगळ्यात महत्त्वाचा सण श्रावणामध्ये येतो आणि श्रावण महिन्यामध्ये किंवा मग सोमवारी जास्तीत जास्त भगवान शिवशंकराची पूजा केली जाते. यथासांग शिवशंकराची पूजा करून त्यांना शिवामूठ आणि बेलपत्री वाहिली जाते. तर ती का वाहिली जाते, तर त्यामागची कहाणी काय? यावर्षी 5 ऑगस्ट या दिवशी सोमवारीच श्रावणाला सुरुवात होत आहे आणि पहिला सोमवार असल्यामुळं या सणांना खूपच महत्त्वाचं स्थान निर्माण झालेलं आहे. श्रावण मासारंभ सोमवारीच असून सांगता देखील सोमवारीच होणार आहे, यामुळे याला खास महत्त्व असतं. श्रावण महिना सुरू झाला की श्रावणी सोमवार, मंगळागौर, नागपंचमी किंवा मग श्रीकृष्ण जयंती अशा अनेक सणांची रेलचेल सुरू होते. सणांचं महत्त्व, पूजाविधी, माहिती तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणांचा खास अशा काही कहाण्या आहेत आणि आज आपण श्रावणी सोमवार दिवशी वाहणाऱ्या शिवमुठीचं नेमकं महत्त्व काय याची कहाणी पाहणार आहोत. श्रावणी सोमवार शिवामुठीची कहाणी. एक आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या व एक नावडती सून होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला अगदी उष्ट खरकट आणि नेसायला अगदी फाटके तुटके वस्त्र देत असे. राहावयास गुरांचे घर किंवा गोठा, गुराख्यांचे काम देत असे आणि आवडत्या सुनांना संपूर्ण राज उपभोग देत असे. पुढे श्रावण मास आला, पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. नावडतीने रानात त्यांना विचारलं की त्या कुठे जात आहेत. अशी विचारणा केल्यानंतर त्या म्हणाल्या की आम्ही महादेवाच्या देवळात शिवामूठ व्हायला जात आहोत. नावडतीने विचारलं त्याने काय होतं? भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्याने नावडत्या सुनेला विचारलं, तू कोणाची कोण ग? नावडतीने सांगितलं, मी या राजाची सून आहे, पण मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्यासोबत देवळात गेली आणि पुढे शिवमुठीचा वसा वसू लागली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या.
तेव्हा नावडतीने विचारलं, तुम्ही काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, आम्ही शिवामुठीचा वसा वसतो आहे. या वस्याला नेमकं काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावेत, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल अक्षता घ्याव्यात, 2 बेलाची पाने घ्यावीत आणि भगवान महादेवाची मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावेत आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर महादेवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती करा हो देवा, असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास नाहीच निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेलपत्र व्हावी आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा सोमवार आलाच तर त्यात सातू शिवामुठ करावी. तर हा वसा अविरतपणे चालूच ठेवावा असे म्हणून त्या नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्यांनी त्या नावडत्या सुनेला दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून हे साहित्य घेऊन यायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली, संपूर्ण दिवस उपवास केला, ओम नमः शिवाय याचा जप केला. जावानंदांनी उष्ट पान दिलं, ते नावडतीने गाईला खाऊ घातलं. शंकराची मनोभावे आराधना केली आणि दूध पिऊन ती झोपी गेली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेऊन आली. पुढे नागकन्याबरोबर जाऊन मनोभावे शंकराची पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरी देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंद जावा, नावडती आहे ती आवडती करा हो देवा, असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेलपत्र वाहिली, दूध पिऊन झोपून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव राहतो कुठे? नावडतीने सांगितलं, माझा देव इथून खूप लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुटे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव राहतो. पुढं तिसरा सोमवार आला. नावडतीने पूजेचं सर्व सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणून तिच्या मागे लागली. नावडतीला रोजचा सराव होता.
तिला काही वाटलं नाही, परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीची त्यांना दया आली. आजपर्यंत ती रानावनात कशी येत असेल कोण जाणे, असं म्हणून सर्वांना चिंता वाटली. नावडतीला चिंता पडली ती मात्र देवाची. ती देवाला मनोभावे प्रार्थना करू लागली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या आणि देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. म्हणजेच जे अगदी साधारण मंदिर होतं ते सुवर्ण जडित झालं. त्या मंदिराने रत्नजडिताचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल अक्षता वाहिली. नंतर शिवामुठ घेऊन शिवा शिवा महादेवा, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरी देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंद जावा भरतारी देवा, नावडती आहे ती आवडती करा हो देवा, असे म्हणून ती मूठ शिवाला वाहिली. राजाला खूप मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. राजाने दागिने घालायला दिले. खुंटीवर पांगोट ठेवून तो तळे पाहायला गेला. नावडतीची संपूर्ण पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व घरातील मंडळी बाहेर आली. राजा सुद्धा परत आला. माझं पागोट देवळी राहिलं आहे, ते मी घेऊन येतो असं म्हणाला आणि तो राजा देवळाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेलं होतं. तिथे अगदी एक लहानसं देऊळ जे अगोदरचं होतं त्या स्थितीत आलं होतं. त्या देवळात एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली सर्व पूजा जशीच्या तशीच होती. जवळ खुटीवर पागोट होतं, ते घेऊन तो राजा बाहेर आला आणि सुनेला विचारू लागला, हे कसं काय झालं? सुनेने सांगितलं, माझ्या गरीबाचा हाच देव आहे. मी दररोज याच देवाची प्रार्थना करते. मी दररोज याच देवाला पूजा करते. त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे सर्वांनाच देव भेटला म्हणून त्या सुनेला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती राजाची आवडती सून झाली. जसे नावडत्या राणीला साक्षात शंकर प्रसन्न झाले तसेच तुम्हा सर्वांना हो ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ व संपूर्ण हो. म्हणूनच शिवामूठ वाहिली जाते आणि श्रावण महिन्यातील सोमवारच्या पूजेला शिवामुठीचं अत्यंत असं महत्त्व आहे. तर ही शिवामुठची कहाणी तुम्हा सर्वांना जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.